अल्पवयीन मुलीच्या आत्महत्या प्रकरणी जामखेड पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. जामखेड शहरातील तपनेश्वर परिसरातील रहिवासी असलेल्या अल्पवयीन मुलीनं गळफास घेत आत्महत्या केली. तिच्या आत्महत्येस कारणीभूत असल्याप्रकरणी जामखेड पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. तेलंगशी येथील रहिवासी असलेले आरोपी शरद ढाळे आणि महादेव ढाळे या दोघांवर अल्पवयीन मुलीची छेडछाड काढणे आणि त्या अल्पवयीन मुलीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून त्या अल्पवयीन मुलीच्या आत्महत्येस या दोघा आरोपींना जबाबदार ठरवण्यात आलंय. मयत अल्पवयीन मुलगी ही तिच्या मामाकडे जामखेड तालुक्यातील तेलंगशी येथे शिक्षणासाठी राहत होती. तिचे माध्यमिक शिक्षण खर्डा येथे झालं आहे. ती इयत्ता 12वीची परीक्षा उत्तीर्ण झाली आहे. मामाकडे शिक्षण घेत असतानाच तेलंगशी गावातील आरोपी शरद ढाळे हा तिला वेळोवेळी त्रास देत तिची छेडछाड काढत होता. तर त्याचा चुलत भाऊ महादेव ढाळे हा त्या मुलीला पळून घेऊन जा असं सांगत होता. त्या मुलीला संबंधित आरोपी त्रास देत असल्याने वडिलांनी तिला पुण्यातील तिच्या मोठ्या बहिणीकडे राहण्यास पाठवलं होतं. मात्र तरी देखील संबंधित आरोपी हे पुणे येथे ती राहत असलेल्या ठिकाणी येऊन तिला त्रास देऊ लागले. त्यामुळे तिला पुन्हा जामखेड येथे आपल्या आईवडिलांकडे आणण्यात आलं होतं. संबंधित अल्पवयीन मुलगी मानसिक टेन्शनमध्ये होती. घरात कोणी नसताना या पीडित अल्पवयीन मुलीने घरात साडीच्या साह्याने गळफास घेत आत्महत्या केली. तिच्यावर जामखेड ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. तर तिच्या या आत्महत्येस जबाबदार असलेल्या दोन आरोपींवर जामखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करतायत. Bureau report, news today 24, Jamkhed, Ahmednagar.